यावर्षीच्या केंद्रीय अर्थसंकल्पात केंद्र सरकारनं मध्यम वर्गाला मोठा दिलासा दिला. वार्षिक उत्पन्न 12 लाख रुपयांपर्यंत असणाऱ्या लोकांना सरकारनं नवीन टॅक्स प्रणालीच्या माध्यमातून टॅक्स भरावा लागणार नाही असं सांगून मोठी सवलत दिली. मागच्या काही दिवसांपासून जर का आपण बघितलं तर महागाईमुळं लोकांची दमछाक होताना दिसते. त्याच्यामुळं आर्थिक धोरण, अर्थसंकल्पाच्या माध्यमातून लोकांना दिलासा देणाऱ्या योजना आणल्या पाहिजेत, काही निर्णय घेतले पाहिजेत जेणेकरून लोकांच्या हातामध्ये दोन पैसे राहतील अशी मागणी होत होती. त्याच्यानुसार बजेटमध्ये सरकारनं त्यांच्या परीने जे जे करता येणं शक्य होतं ते केलं. आता त्याच्यानंतर RBI कडून सुद्धा रेपो रेट कमी होईल, लोकांचे EMI कमी होतील आणि यासाठी निर्णय घेतले जातील असं बोललं जात होतं. त्यानुसार आता RBIनं मॉनिटरी पॉलिसी कमिटीची बैठक झाल्यानंतर काही निर्णय जाहीर केलेले आहेत. त्याच्यामध्ये रेपो रेट 25 बेसिस पॉईंटने त्यांनी कमी केलेला आहे. त्याच्यामुळे आता रेपो रेट 6.5 वरून 6.25 इतका झालेला आहे. RBIचा हा निर्णय आता सर्वसामान्य लोकांसाठी फायद्याचा ठरणार आहे. पण रेपो रेट कमी झाल्यामुळं खरंच सर्वसामान्य लोकांना कसा फायदा होणार, रेपो रेट नेमका काय असतो आणि या निर्णयामुळे व्याजदर कमी होणार का, EMI कमी होणार का आणि त्याच्यामुळे लोकांची कर्ज लवकर फिटणार का, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम RBIचा निर्णय काय आहे ते तुम्हाला सांगतो. 5 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी दरम्यान RBIच्या मॉनिटरी पॉलिसीची समितीची बैठक झाली. गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी पदभार स्वीकारल्यानंतरची त्यांची ही पहिलीच मॉनिटरी पॉलिसी संदर्भातली बैठक होती आणि या बैठकीमध्ये अखेर RBIने रेपो रेट कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता रेपो रेटमध्ये 25 बेसिस पॉईंटची कपात करण्याचा निर्णय या बैठकीनंतर मल्होत्रा यांनी जाहीर केलेला आहे. मागच्या 5 वर्षामध्ये RBIने रेपो रेट कमी केलेला नव्हता. याआधी 2020 मध्ये RBIनं रेपो रेट कमी केला होता आणि त्यावेळेस RBIनं रेपो रेट 4% कमी केलेला होता. पण नंतरच्या काळामध्ये कोविड, लॉकडाऊन याच्यानंतर अर्थव्यवस्थेला आधार देण्यासाठी पावलं उचलण्यात आलेली होती. पण नंतरच्या काळामध्ये परत एकदा युक्रेन युद्ध, याच्यानंतर सप्लाय चेन जी आहे त्याच्यामध्ये डिस्टर्बन्स जो निर्माण झालेला होता, जागतिक किमती वाढलेल्या होत्या, महागाईचा भडका उडालेला होता, याच्यामुळं RBIनं 7 वेळा व्याजदर वाढवले आणि 6.5% नेल्यानंतर फेब्रुवारी 2023 पासून व्याजदरामध्ये कोणताही बदल झालेला नाही. लॉकडाऊन नंतर अर्थव्यवस्था सावरण्याच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून 2023 मध्ये शेवटची वाढ झालेली होती. नंतर रेपो रेटमध्ये वाढ झालेली नाहीये. आता या संदर्भात जर का आपण अजून विस्ताराने जाणून घ्यायचं तर मग रेपो रेट आणि बेसिस पॉईंट म्हणजे काय हे समजून आपण घेणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे आपल्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी आपण बँकांकडून कर्ज घेतो, त्याचप्रमाणे बँका त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी RBI कडून कर्ज घेत असतं. रेपो रेट म्हणजे काय, तर रिझर्व्ह बँक इतर बँकांना ज्या दराने कर्ज देते तो दर. RBI कमी दराने जर का कर्ज देत असेल तर बँकांना ग्राहकांना सुद्धा कमी दराने कर्ज देता येतं. RBIकडून जर का कर्ज जास्त दराने मिळत असेल तर ग्राहकांना सुद्धा त्याचा फायदा मिळत नाही. आता हा रेपो रेट कमी झाल्यामुळं गृहकर्ज, कार कर्ज यासोबत पर्सनल लोन जे आहे इत्यादी सुद्धा कमी होऊ शकतात. मध्यम वर्गाला याचा फायदा होऊ शकतो. आता हे मॉनिटरी पॉलिसी कमिटी जी आहे ही सुद्धा फार महत्त्वाची अशी गोष्ट आहे. आता बघा, आपल्या इथं जर का महागाई वाढली, सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जर का गोष्टी गेल्या तर सामान्य नागरिक जे आहेत यांच्याकडून सरकारला दोष दिला जातो, सरकारला धारेवर धरलं जात होतं. पण महागाई जी वाढते, महागाई नियंत्रणात ठेवण्याचं काम जे आहे हे मध्यवर्ती बँकेने करणं अपेक्षित असतं. पण मध्यवर्ती बँक जी आहे याच्यामध्ये अगोदर निर्णय हे फक्त RBIकडूनच घेतले जात होते, पण दोष मात्र सरकारच्या माथ्यावरती येत होता. म्हणून नंतरच्या काळामध्ये त्याच्यामध्ये अशी सुधारणा केली गेली, मॉनिटरी पॉलिसी कमिटी जी आहे याच्यामध्ये RBIची सुद्धा माणसं असतील आणि सरकारकडून सुद्धा काही माणसं असतील आणि ह्यांची समिती एकत्रितपणे या संदर्भातला निर्णय घेईल. आता बँकेचं काम कसं चालतं, तर बँकेमध्ये आपण स्वतःहून आपले पैसे जे आहेत सेव्हिंगच्या रूपाने म्हणा किंवा FDच्या रूपाने हे आपण बँकेमध्ये ठेवत असतो आणि बँक तेच पैसे जे आहेत हे कर्जाच्या रूपाने मार्केटमध्ये फिरवत असते, त्याच्यातून व्याज बँक कमवत असते. पण हा आपण सेव्हिंगच्या रूपाने किंवा FDच्या रूपाने ठेवलेला पैसा किंवा कर्जाच्या नंतर बँकेला जो काही थोडाफार प्रॉफिट होतो हा पैसा बँकेसाठी पुरेसा नसतो. त्यांच्याकडे जर का मोठमोठ्या कंपन्या आल्या आणि त्यांनी जर का कर्ज मागितलं तर अशा वेळेस जर का बँकेकडे पैसे अगदी 11th आवरला हवे असतील तर अशा वेळेस ते RBIकडून पैसे जे आहे ते उधार घेत असतात आणि त्यावेळेस RBI त्यांना जे काही पैसे उधार देतं ते रेपो रेटने देत असतं. आता हे रेपो रेटमध्ये होतं काय, तर बँकसुद्धा म्हणजे RBI जी आहे ह्या बँकांना याच अटीवरती पैसे देत असते की तुम्ही लवकरात लवकर आमचे पैसे वापस करा आणि म्हणून हा रेपो रेट जो आहे फार महत्त्वाचा असतो. आता ह्याच्यातला बेसिस पॉईंट हा जो मुद्दा आहे तोही समजून घेणं गरजेचं आहे. जर का अगदी थोडक्यामध्ये सांगायचं म्हटलं तर बेसिस पॉईंट म्हणजे 1% 100वा हिस्सा असं आपण त्याला म्हणू शकतो. एक बेसिस पॉईंट म्हणजे 0.01%. आणि आता RBIने रेपो रेटमध्ये 25 बेसिस पॉईंटची जर का कपात केलेली आहे तर व्याजदर जो आहे तो 1/4ने कमी होऊ शकतो. म्हणजे जर का आधी तुमचा व्याजदर 8.5% असेल तर 25 बेसिस पॉईंटची त्याच्यामध्ये कपात झाल्यानंतर तो 8.25% इतका होईल. आता हे रेपो रेट बँकांच्या संबंधित असल्याचं आपण पाहिलं, पण याचा सर्वसामान्य लोकांसाठी कसा फायदा होऊ शकतो, तर येणाऱ्या काळामध्ये होम लोन, पर्सनल लोन आणि कार लोन यांच्या EMIवरती याचा निश्चितपणे प्रभाव पडेल. हे EMI कमी होऊ शकतात. मगाशी जसं सांगितलं, रेपो रेट जर का जास्त असेल म्हणजे बँकेला रिझर्व्ह बँकेकडून जर का कर्ज महाग मिळालं तर अल्टिमेटली ते सामान्य नागरिकांना सुद्धा महागच मिळणार आहे. आणि म्हणूनच अगोदर रेपो रेट जेव्हा जास्त होता तर सगळ्यांचे EMI जे आहे ते आपल्याला वाढलेले दिसत होते. आता बँकांकडे पैसाच उपलब्ध नसतो आणि त्यांना कर्ज तर द्यायचं असतं, म्हणून कोणताही पर्याय शिल्लक नसतो, म्हणून ते RBIकडून कर्ज घेत असतात, हे या ठिकाणी तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आता रेपो रेट कमी झालेला आहे, बँकांकडे जास्त पैसा उरेल, त्याच्यामुळे बँका त्यांचे ग्राहक वाढवण्यासाठी आणि जास्तीत जास्त लोकांनी कर्ज घ्यावं म्हणून व्याजदर कमी करतील. व्याजदर जर का कमी झाला तर ज्या लोकांवरती कर्ज आहे त्यांचं कर्जसुद्धा कदाचित लवकरात लवकर फिटण्यास त्याची मदत होऊ शकते. EMIची रक्कमसुद्धा कमी होऊ शकते. आता तुमचा EMI नक्की किती कमी होईल हे तुम्ही तुमचं कर्ज किती शिल्लक आहे, तुम्ही फ्लोटिंग घेतलेलं आहे का फिक्स्ड आहे तुमचं जे कर्ज, ते सुद्धा तुम्ही बघून घ्यायला पाहिजे. तुमच्या बँकेबरोबर तुम्ही जर का संपर्क साधला तर तुम्हाला सर्व काही व्यवस्थितपणे समजून येईल. येणाऱ्या काळामध्ये कर्ज घेण्याचा जो खर्च आहे त्याच्यामध्ये सुद्धा कपात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पैसा स्वस्त आहे की महाग आहे हे ठरतं कशावरती, तर व्याजदरावरती ठरत असतं. आता RBIने हे बेसिस पॉईंट जे आहेत हे कमी केल्यामुळं कर्ज स्वस्त झालेलं आहे आणि पर्यायानं पैसा जो आहे तो सुद्धा स्वस्त झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये व्यवसाय करणाऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळेल, कारण की व्यवसाय करणाऱ्यांचं कर्ज जे आहे हे कित्येक कोटींमध्ये असतं. 0.25 बेसिस पॉईंट जरी असलं तरीसुद्धा त्यांना त्याच्यामुळं निश्चितपणे फायदा होऊ शकतो. त्यांची मोठी रक्कम त्याच्यामुळं वाचू शकते. अधिक गुंतवणुकीला याच्यामधून चालना मिळू शकते. गुंतवणूक जर का वाढली तर अल्टिमेटली रोजगारसुद्धा वाढेल आणि हे चक्र जे आहे हे चक्र असंच सुरू राहील, आर्थिक घडामोडींना गती मिळेल. गेल्या काही काळांपासूनचे जर का आपण निर्णय बघितले तर बघा, वेतन आयोगाची सरकारनं घोषणा केली, त्याच्यानंतर बजेटमध्ये मध्यमवर्गीयांना दिलासा देण्यासाठी 12 लाखांपर्यंतचं करमुक्त उत्पन्न केलेलं आहे आणि आता हा तिसरा निर्णय ज्याच्यामध्ये व्याजदर कपात होण्याची शक्यता आहे. या सगळ्यातून सरकारचं धोरण स्पष्टपणे आपल्याला दिसतंय की त्यांना मध्यमवर्गीयाच्या हातामध्ये दोन पैसे कसे शिल्लक राहतील याच्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.